मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे आणि बार्शीचे आमदार rajendra raut यांच्यातील वादविवाद आता वाढतच चाललाय. आता आमदार rajendra raut यांनी मनोज जरांगे समर्थकांना जरांगे यांची बाजू घेत असल्यावरून गुंडाकरवी मारहाण केल्याचा आरोप होत आहे. त्यानंतर आता rajendra raut यांनीही या आरोपाला उत्तर देत मनोज जरांगेंवर निशाणा साधला असून बीडसारखं आमचंही घर जाळण्याचा प्लॅन रचताय का असा सवाल केलाय. तर दुसरीकडे सोलापुरातही rajendra raut यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे यांच्या समर्थकाला आमदार rajendra raut यांनी गुंडाकरवी मारहाण केल्याचा आरोप मराठा आंदोलक करत आहे. यावरून काल केजमधील सभेत मनोज जरांगे यांनी या घटनेचा निषेध केलाय. या प्रकरणातील आरोपींना अटक करायला हवी आणि मारहाण झालेल्या तरुणाला न्याय द्यायला हवा असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. जर या तरुणाला न्याय दिला नाही तर त्याच्या आई आणि वडिलांच्या डोळ्यात आलेल्या पाण्याचा आम्ही मराठे म्हणून हिशोब घेऊ, गर्वाचं घर खाली करू, फितूर करण्याची नियत मान्य नाही असं म्हटलंय. मनोज जरांगे यांच्यावर टीका करत असल्यानं सोलापुरात मराठा कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. आमदार rajendra raut यांनी आपल्यावरील आरोप खोटे असल्याचं म्हटलंय. हे आरोप फेटाळून लावत मनोज जरांगे यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. मुळात जरांगे दादांच्या डोळ्यावर काळी पट्टी आलेली दिसतीये. मराठा आरक्षणाचा मूळ मुद्दा भरकटत चाललाय. जरांगेंना प्रत्येक मतदारसंघातील विरोधक चुकीची माहिती देत आहे. त्यांच्याच भाषणात ते म्हणतात इथे तिथे उपोषण करतो, पण मुळात त्यांनी उपोषण तरी करावं असं राऊत यांनी म्हटलंय. ज्या दिवशी शरद पवारांची barshi सभा झाली, शरद पवार आमच्या सोपल साहेबांच्या घरी गेले, त्या दिवशीपासून बार्शीत गोंधळ सुरू झालाय आणि जरांगे दादांनी मला टार्गेट करायला सुरुवात केली आहे. आमच्या लेकरांना रडवेल असं मनोज जरांगे म्हणत आहे. बीडसारखा घर जाळण्याचा प्लॅन करताय का? आम्ही कुठे उभं राहू, कुठे तुम्ही गोळ्या घालणार सांगा, असा सवालही त्यांनी केलाय. मनोज जरांगे याला बघतो त्याला बघतो म्हणतात, गोळ्या बिळ्या घालून मारून टाका, राजकारण करणाऱ्यांना याला पाडतो त्याला पाडतो असं कसं म्हणतात? महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे चालतो, एवढी दादागिरी केली तर कसं होईल असं त्यांनी म्हटलंय.